चला मित्रांनो, आपण आता आटपाडीमध्ये आलेलो आहे. आपल्या गाडीची चावी गुमली आहे, ती चावी बनवून घ्यायची आहे बाबाकडे. जर तुमच्या गाडीची चावी हरवली तर इथं चावी आपल्या तयार करून मिळते. त्यांची मुलाखत करून घेऊया. मामा, कसं कसं आहे चावीचं?
चावी पहिली असली म्हणजे वरच्यावर होत्या.
हां, आणि जर चावी
चावी नसली तर ही खोलून आणावं लागतं.
हां, स्विच खोलून लागतंय, स्विच.
हां.
चावी
चावी नसली तर हिला 200 रुपये खर्च आहे त्या गाडीला.
हां, त्या बाई गाडी आपली
असली म्हणजे 150 रुपयामध्ये होत्या.
आणि चावी असली मग 150मध्ये होते आणि चावी नसली नाही 200 रुपये लागतात.
ह्या गाडीला.
हा, या गाडीला एचएफला.
आणि शाईन कुटी पॅटर्ना बुलेटला 2 तास लागते, 1.5 तास, 350 रुपये खर्च येतो.
हां, शाईन कुट्टी ही याला 350 रुपये आहेत 2 तासाची चावी बनवायला. चला, आता आपण बघूया चावी कशी बनवतात. चावी बनवायची चालू आपली. बघा, आता चावी शोधून काढली त्यांनी. आता बघा, चावी बनवायची चालू आपली गाडी. चावी बघा, एकदम फास्ट बनवायचा चालू आहे, एकदम फास्ट. जरी तुमच्या गाडीची चावी हरवली तरी तुम्ही का चिंता करू नका, काळजी करू नका. लगेच तुम्हाला चावी बनवून मिळणार आटपाडीमध्ये, ग्रामपंचायतमध्ये, ग्रामपंचायतच्या कट्ट्यावरती.
आणि ह्यांचा मोबाईल नंबर 9198, ह्यांचा मोबाईल नंबर 9158978039 mobile number 9158978039 mobile number आहे यांचा. आटपाडीमध्ये ग्रामपंचायतमध्ये ही रोज असतात मामा इथं.
तुम्ही कसं मुलाखत आहे होय?
हा.
काय बातम्याचं मुलाखत?
हां.
350 रुपये जातात.
हा.
काढाय बसवायला 100 रुपये घेत आहे.
हां.
माझं 200 टाइम जाते.
हां.
पगार असली म्हणजे 150 रुपये मध्ये.
हां, चावी परत पहिली असली तर टेन्शन नाही.
हां.
आणि ती खोलायचं म्हणा अडचण येते ना लय.
टाइम लागतंय.
टाईम लागते. हे बघा, त्यांचा मोबाईल नंबर आहे.
चालू.
चालू. हे बघा, एकदम चावी बसली लगेच, झटक्यात चावी तयार. ओके. एक हे बघा, हँडल लॉक झाला लगेच नवीन चावी ना.
दोन्ही बाजूला कसे बी लावा.
हां, कसं बी त्याला बसते बघूया. हे बघा, त्याला टाकीला सुद्धा चावी बसते लगेच. हे बघा, त्याला टाकीला लॉकला चावी. हे बघा, त्याला चाकी लॉक निघलं लगेच. चावी तयार झालेली आपली गाडी. हा झाले ओके. थोडी जर अडचण येते चावीची, थोडी का असते. त्याला टाकीला जरा अडचण येते. स्विचला बसलेली आहे चावी.
बघा किती मेहनत कष्ट आहे. चावी बनवायसाठी कष्ट लागतंय, नॉलेज लागतंय. चावी आता रेडी झाली, त्याला सगळी बसले, चावी रेडी झालेली आहे. झाले ओके.
महिन्यातली ही पुडी करायची.
हां, ह्या बाई रत्न नवरत्न तेल टाकायचं चावीला, स्विचला म्हणजे.
आयल सोडायचं, आयलमुळे.
हा, आयल सोडायचं नाही, नवरत्न तेल टाकायचं.
पुडी सगळीकडे सोडायची.
हां, एक पुडी सोडायची. तेव्हा ओकेमध्ये. चल, मामाने आपली चावी रेडी केलेली आहे एकदम. आपला व्हिडिओ आवडेल, लाईक, सबस्क्राईब करा. हे बघा, एका 2 मिनिटात चावी तयार केली ह्यानी.
हिरो होंडाची गाडी लवकर होत्या. शाईन, स्कूटी, प्लॅटिना, बुलेटला टाइम लागते, 350 रुपये खर्च येते.
हां, आणि हिरो होंडाला कमी येतोय.
हिरो होंडाला अर्ध्या तासात होत्या. आणि एक आहे तर एक 150 रुपयामध्ये होत्या हिरो होंडा. शाईन, स्कूटी, प्लॅटिना, बुलेटला टाइम लागते, तिला जादा खर्च असते. 2 तास लागते हिरो होंडा, बुलेट, शाईन, स्कूटी.
हां, हे बघा.
हिरो होंडा, SS Honda एक अर्ध्या तासात होते चावी पडली तर.
हां, आणि ह्यांचा मोबाईल नंबर आहे 9158978039. आटपाडीमधील ग्रामपंचायतमध्ये असतात बघा ही प्रत्येक शनिवारी आणि रोज बी असतात. हा, रोज असतात. चला, धन्यवाद.